चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा फेवरेट म्हणजे आलूचा पराठा. सगळ्यांना आवडतो आहे का नाही बरं? नाश्त्याला करा, जेवणात करा, कसाही करा, पण सगळ्यांचा खूप आवडीचा असतो. चला सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. ज्यावेळेस आपण भाजी करतो त्यावेळेस तेलाचा खूप कमी वापर करायचा आहे, जेणेकरून भाजी आपली ओली होत नाही. आता मोहरी घातलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर एक कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा बारीकच चिरायचा आहे, जाडसर नाही, जेणेकरून पराठे फुटणार नाहीत. कोण कोणी कोणी काय करतं, कच्ची भाजी पण करून करतं, पण अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान लागतं. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. अर्धा चमचा लसणाचे वाटण टाकलेलं आहे, खलबत्त्यातच वाटलेलं आहे. तीन ते चार कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने भाजी करून बघा, तुमचा एकही पराठा उरणार नाही. घरामध्ये लाईन लागन खाण्यासाठी. माझ्या तर घरात मी ज्यावेळेस पराठे करते त्यावेळेस उभं राहतात लाईननं, झाला का नाही, झाला का नाही म्हणून. आता घालूया सुके मसाले. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. बाकीचं नंतर घालणार आहे. मसाले फ्राय झाल्याच्या नंतर बटाटे घातलेले आहेत. बटाटे घालून झाल्याच्या नंतर थोडंसं वरून राहिलेलं मीठ घातलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ता बघा एकदम बारीक चिरूनच घालायचा आहे, जेणेकरून मुलाच्या खाण्यामध्ये जातो. सहसा मुलं कढीपत्ता खात नाहीत, कोणत्याही भाजीचा काढून टाकतात आणि कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. आता भाजी झालेली आहे, मोठ्या प्लेटमध्ये काढलेली आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. याला मॅश करून घ्यायची आहे. आता भाजी थंड झालेली आहे, पराठे लाटायला घेऊया. आता बघा, छोटासा उंडा घेतलेला आहे. आता ह्या उंड्याच्या दोन पट आपल्याला आलूची चटणी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं जसं पुरणामध्ये भरतो ना तशाच पद्धतीनं ठासून ठासून मस्त भरून घ्यायचं आहे आणि वरची उरलेली कणिक असं तोंड दाबून घ्यायचं आहे, त्याचं छान असं पॅक करून घ्यायचं आहे आणि नंतरच पराठा लाटायला घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीनं हातानं करून घ्यायचं आहे आहे अगोदर, जेणेकरून साईडला मस्त आलूची चटणी जाते आणि खायला पण छान लागते. आता पराठा लाटा, तुम्ही पुरणाची पोळी लाटा, साधी लाटा, पण ज्यावेळेस पोळी लाटायला घेता त्यावेळेस दोन्ही बाजूनं आलटून आलटून पलटून आलटून पलटून लाटून घ्यायची आहे, जशी की मी लाटीत आहे तशी. त्याने काय होते, आपली पोळी पराठा पुरणाची पोळी अशी मऊ लुसलुशीत होते आणि दोन्ही भाग असे पातळ होतात आणि खायला खूप टेस्टी लागते. आता तवा गरम झालेला आहे, लाटून झालेली आहे. जितकी मोठी करायची तितकं करू शकता.
आणि जितकं पातळ करायचं तितकं करू शकता. आता हे पराठा थोडासा फुटलेला आहे, कारण मी टोकवालं उलतणं घेतलं होतं त्यामुळे, नाहीतर हा पराठा छान असा बॉलसारखाच फुगला असता. तर हे फुटल्यामुळं फुगलेला नाही, तरी पण बघा तुम्ही व खालचे आणि वरचे साईडचे पोळी बघा किती छान अशी पातळ झालेली आहे आणि मऊ लुसलुशी छान पराठा तयार झालेला आहे. तुम्ही यावर बटर लावूनसुद्धा खाऊ शकता. आता हे दुसरा पराठा पण त्याच पद्धतीनं लाटून घेतलेला आहे. तर अजून एक तुम्हाला पराठा लाटून दाखवते आणि भरून पण दाखवते. जसं पुरणपोळीला भरतो ना त्याच पद्धतीनं भरून घ्यायचं आहे. फक्त आपण आलूची पिट्टी जी केली ना ती थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्याशिवाय पराठे करायला घ्यायचं नाही. आता हे बघा पराठा किती छान असा टम्म फुगतो. आता मी टोकवालं उलटणं बाजूला ठेवलेलं आहे, फक्त तेल लावायला घेतलेलं आहे. हे पाहू शकता किती छान असा टम्म फुटले फुगलेला आहे. आणि कणिकमध्ये मी तेल वगैरे काहीच टाकलं नाही. जशी पोळ्याला कणिक चुरतो आपण चपातीला तीच कणिक आहे, काहीही टाकलं नाही, फक्त मीठ टाकून कणिक केलेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि श व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याची मदत झाली पाहिजे. नवीन मुलीसाठी तर खूप छान सोपा उपाय आहे पराठे करायचा, एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आता एकही शेवटपर्यंत पराठा असा झाला नाही की फुगलेला नाही, सगळे पराठे असे टम्म मस्त फुगलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी एक एक करून देत आहे आणि सगळेजण गरम गरम खायला घेतलेले आहेत. आता हे पराठे तुम्ही शेंगदाण्या चटणीसोबत, दह्यासोबत, सॉससोबत, कशासोबत बी खाऊ शकता, अप्रतिम लागतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.